तर बऱ्याचदा काय होतं की पत्रिकेत मंगळ आहे आणि मंगळ असल्यामुळे मग मंगळ व्यक्तीबरोबर लग्न करायचं की नाही हा एक प्रश्न मनामध्ये येतो. पण मग यावर उत्तर काय देणार?
तर रनिंग कंडिशनला काय होतं, दोघं पण वर्किंग आहे, दोघं पण जॉब करतात, दोघं पण फायनान्शियल फ्रीडम दोघांना पण आहे, दोघं मिळून घर चालवतात, दोघं इक्वल लेवलला आहेत. त्यामुळे दोघंही जर रागीट असतील मग तर कायमच भांडत बसतील, मग त्या दोघांच्या आई वडिलांना कायमच प्रॉब्लेम येईल. म्हणजे अशा पद्धतीनं सध्या रनिंग कंडिशनला हा मंगळ किती डिग्रीमध्ये, प्रत्येक ग्रह झिरो टू थर्टी डिग्रीमध्ये असतो, कोणताही ग्रह तो कुठे किती डिग्रीमध्ये मंगळ आहे त्यावर डिपेंडंट आहे की ह्या दोघांना एकत्र आणायचं का नाही. याबरोबर मंगळाची इंटेन्सिटी कमी करण्यासाठी गुरुची दृष्टी पडते, चंद्राची दृष्टी पडते, किंवा चांगल्या राशीमध्ये मंगळ आहे तर तो इफेक्ट निगेटिव्ह करणार नाही. ह्या गोष्टी विचार करून मंगळ असलेला माणूस मंगळ नसलेल्या माणसाशी लग्न करू शकतो, हे डॅम शुअर आहे. मंगळ मंगळ असलेला माणूस पण लग्न करू शकतो, पण मंगळाचं पर्सेंटेज एकाचं किती आहे, दुसऱ्याचं किती आहे, त्याला एक्सपर्ट ओपिनियन पाहिजे. मंगळ मंगळ लग्न करा, दोघं पण व्हायलंट असतील, दोघांचाही प्रॉब्लेम होऊन जाईल. सो एक सस्टेनेबल पाहिजे, एक रागीट असेल तर हे दोघांचं जे आहे पती पत्नींचं एकमेकांना बॅलन्स करून लाईफमध्ये जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि पती पत्नीनी दोघांनी एकमेकांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे, तर शक्यतो प्रॉब्लेम कधी येत नाही.